आज अचानकच पाहुणे येण्याचा प्लॅन तयार झाला, अगदीच 1 ते 1.5 तासाच्याच आतमध्ये. तर मी विचार केला, आता तर घरामध्ये काहीच भाजी पण नाही आहे आणि मी बाजारात घ्यायला जाऊ पण नाही शकते. मग म्हटलं घरातल्या घरात आज घरातल्याच साहित्यांमध्ये काय भाजी बनवू. तर मग मी विचार केला की आपण पाटवडीची आमटी ही नक्की करू शकतो पाहुण्यांसाठी. त्यामुळे मी आज ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली. तुम्हीही अगदी घरातल्या साहित्यामध्ये जर तयार करायची असेल, काही भाजी नसेल घरामध्ये, तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करू शकतात. खूप सुंदर बनते ही भाजी. Hello, welcome to my kitchen. आज आपण बनवणार आहोत पाटवडीची आमटी. त्यासाठी आपण या इथे साहित्य घेतलेले आहे. एक भाजलेला कांदा, भाजलेले खोबऱ्याचे तुकडे आणि लसूणच्या पाकळ्या आणि 2 तेजपत्ते. आणि पाटवडीचा पीठ मळण्यासाठी आपण इथे 1 वाटी चणाडाळ पीठ घेतलेला आहे, म्हणजेच बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण हे सगळं साहित्य मिक्सर जारमध्ये टाकून वाटून घेऊ. सर्व साहित्य हे बारीक करून झालेलं आहे. आता आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण 3 पळ्या तेल टाकूयात. मसाला फ्राय होतोय तोपर्यंत आपण पाटवडीसाठी लागणारे पीठ हे मळून घेऊयात. हे पीठ मळताना आपण यामध्ये थोडं मीठ घालूयात, थोडं जिरे आणि चिमूटभर मिरची पावडर. तर व्यवस्थित पाणी ॲड करून आपण याचा डो बनवून घेऊया छोटासा. हे बघा, वाटण व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता आपण यामध्ये मसाले ॲड करूयात. 2 चमचे मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर, हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिरची पावडर ही माझी गरम मसाला मिक्स आहे, म्हणून मी आता वेगळा गरम मसाला नाही ॲड करत. आता याला व्यवस्थित 1 मिनिट परतून घेऊयात. चिमूटभर हळद पण घालूयात आणि व्यवस्थित परतून घेऊयात. हे बघा, मसाला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी ॲड करूयात.
आणि व्यवस्थित उकळी फुटू देऊयात आणि मग आपण यामध्ये पाटोड्या लाटून ह्या टाकूयात. हे तुम्ही बघू शकतात, आपण बेसन पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपण याला लाटून घेऊयात. पाटाला मी व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण लाटून घेऊयात. व्यवस्थित लाटून झालेला आहे. आता आपण चाकूच्या साहाय्याने हे हळूहळू कट करून घेऊयात. हे बघू शकतात तुम्ही, पाटवड्या व्यवस्थित पाडल्या गेलेल्या आहेत. पाटवडीसाठी लागणारी आमटी ही छानपैकी उकळी फुटलेली आहे, तुम्ही बघू शकतात. आता आपण यामध्ये कट केलेल्या पाटवडी ह्या सोडून देऊयात हळूहळू. आता आपण ही पाटवडीची भाजी ही 10 मिनिट शिजू देऊ. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करू. घरात जर काही भाजी नसेल तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करू शकतात, खूप छान लागते ही भाजी. बघा, पूर्ण भाजी तयार झाल्यावर तुम्हाला मी दाखवतेच. बघा किती छान तरी आलेली आहे. बघा, पाटवड्यांची भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकतात, खूप झणझणीत अशी ही भाजी तयार झालेली आहे. खूप छान सुगंध दरवळतोय. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकतात आणि चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.